काय मस्त सुवास येतोय भाजीचा. मस्त आपण चमचमीत व्हेज कोल्हापुरी केली आहे बरं का. मिक्स व्हेज आणि व्हेज कोल्हापुरी दिसायला सारख्या असतात पण चवीला खूप वेगळ्या असतात. यामधला फरक तुम्हाला या व्हिडिओत सांगणारच आहे, पण व्हेज कोल्हापुरीचा स्पेशल मसाला करून आपण ही करणार आहे. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मस्त चमचमीत व्हेज कोल्हापुरी. व्हेज कोल्हापुरी आणि मिक्स व्हेजमधला फरक काय हे तुम्हाला या व्हिडिओत समजेल. त्याचबरोबर इतकं सुटसुटीत स्टेप बाय स्टेप सांगितलंय की तुम्ही हा व्हिडिओ एकदा नीट बघितला की करायला घेताना तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा बघण्याची गरजच पडणार नाही. इतकं सगळं सुटसुटीत आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. आपल्याला पहिल्यांदा यासाठी लागणाऱ्या भाज्या बघायच्यात, त्याचं प्रमाण काय घेतलं ते बघूया. भाज्यांमध्ये आपण घेतलं 200 ग्रॅम पनीर, त्याचे असे क्यूब करून घेतले. 1 कप फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत. 1 कप गाजर साल काढून असं लांब बारीक कापून घेतलं. त्याचबरोबर अर्धा कप फरसबी घेतलाय, अर्धा इंच लांब तुकडे केले. अर्धा कप मटार लागणार आहे. 1 कांदा अशा चौकोनी पाकळ्या करून घेतल्या आणि 1 ते 2 शिमला मिरची चौकोनी पाकळ्या करून घेतल्या. तर पहिली स्टेप आहे आपल्याला भाज्या उकळून घ्यायच्यात. तर पाणी मी आधीच उकळत ठेवलंय, त्यामध्ये आपण घालूया गाजर, फ्लॉवर, फरसबी आणि मटार. बाकी पनीर बिनीर घालायचं नाही बरं का याच्यामध्ये, कांदा शिमला मिरची काही घालायचं नाही. आपण फक्त या भाज्या घातल्या. गॅस मोठाच ठेवू आणि 5 मिनिटं यांना पाण्यातनं उकळून काढू. तर पहिली स्टेप आपल्याला भाज्या काय लागणार आहेत हे बघितलं, आपण भाज्या उकळायला ठेवल्या. आता आपली दुसरी स्टेप जी सगळ्यात महत्त्वाची आहे, त्याने खऱ्या व्हेज कोल्हापुरी आणि मिक्स व्हेजमध्ये फरक असतो, ते म्हणजे व्हेज कोल्हापुरीचा मसाला करायचा आहे. त्यासाठीचं साहित्य बघू. व्हेज कोल्हापुरीचा मसाला करायचा आहे, त्यासाठी 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 2 तमालपत्र, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंग, 1 मसाला वेलची, 2 इंच दालचिनी आणि 2-3 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. हे खडे मसाले झाले. त्याचबरोबर इथं मी साधारण पाववाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला, 5-6 बेडगी मिरची घेतलेली, 1 चमचा खसखस आणि 10 ते 12 काजू भिजायला घातले. तर आता मसाला करायला घेऊया. पॅन गरम करत ठेवलाय, त्यामध्ये आपण हे सगळे खडे मसाले काढू. सोबतच मिरच्या पण काढतीये. मिरच्यांचे असे तुकडे करून घ्यायचे म्हणजे त्यासुद्धा नीट भाजल्या जातात. गॅस कमी करू आणि मसाले छान असे गरम होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजूया. आहे ना एकदम सोपं, भाज्या उकळतात तर मसाला करून घ्यायचा आणि सगळे किती साहित्य आपल्या घरातलंच आहे. आता हे घ्या, मसाले मस्त कुरकुरीत भाजलेत, चांगले 3-4 मिनिट लागले.
याला एका ताटामध्ये काढूया. आता त्याच पॅनमध्ये भाजूया सुकं खोबरं. मंद आचेवर 2 मिनटं खोबरं आधी भाजू आणि खोबरं भाजत आलं की खसखस घालू. 2 मिनिटातच खोबरं मस्त भाजलं. खोबरं भाजत आलं की खसखस घालूया. लागलं तर गॅस बंद करा जर करपतंय असं वाटलं तर, कारण खसखसीला काही फार गॅस लागत नाही. अजून 1 मिनिटभर भाजूया. आणि हे घ्या, खसखस खोबरं सगळं भाजलं. मसाला आपला भाजून झाला. गॅस बंद करूया. याला आधीच्या मसाल्यांमध्येच काढूया. मसाले भाजून झाले, पूर्ण गार करूया. मसाले भाजून होत होते, दुसरीकडे आपल्या भाज्या पण बघा 5 मिनिटं मस्त खळखळ उकळल्या. अर्ध्या कच्च्या शिजवायच्यात, पूर्ण शिजवायच्या नाहीत. गॅस बंद करू, गाळणीतनं गाळून घेऊ. भाज्या गाळून घेतल्या. आपली पहिली स्टेप पूर्ण झाली. आता वळूया आपल्या दुसऱ्या स्टेपकडे. मसाला गार झालाय. मिक्सरचं बारकं भांडं घ्यायचं चटणीचं, म्हणजे छान वाटला जातो. हा गार झालेला मसाला यामध्ये काढू. पाणी न घालता वाटून घेऊ. हे बघा, मसाला असा बारीक वाटला, छान भाजला ना, एकदम मस्त वाटले जातात मसाले. पाणी अजिबात घातलं नाही. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काजू, जे मी तासभर भिजू घातले होते. पाण्यासहित घालतीये, म्हणजे आपल्याला पेस्ट करायची म्हणून. एकदम बारीक पेस्ट करूया. आणि हे घ्या, आपली दुसरी स्टेप पण पूर्ण झाली. आपला हा व्हेज कोल्हापुरीचा मसाला किंवा ग्रेव्ही तयार झाली आहे. दोन्ही स्टेप झाल्या. आता तिसरी आणि सगळ्यात शेवटची स्टेप, भाजी करूया. तर भाजीच्या फोडणीसाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. भाजीच्या फोडणीसाठी लागेल 1 चमचा जिरं, 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा वाटी टोमॅटोची प्युरी घेतली, साधारण 2 टोमॅटो पेस्ट करून घेतले, 1 मोठा बारीक चिरलेला कांदा लागेल, वरून घालण्यासाठी कोथिंबीर आणि बटर लागणार आहे. आता कढईमध्ये घालायचं आहे 4 टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स आपण वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालूया पनीरचे तुकडे. गॅस कमी करू आणि पनीर छान हलका रंग बदलेपर्यंत तळून घेऊ. अगदी हलके डाग येईपर्यंत तळायचं. तर पनीर बघा किती मस्त तळलं गेलंय, पण जास्त करपवू नका. अजून थोडंसं परतायचं तर परतू शकता, पण एकदम असं डार्क करू नका. पनीर तेलातनं काढूया. तर यामध्ये घालूया कांद्याच्या पाकळ्या आणि ढोबळीच्या पाकळ्या. गॅस मी मोठाच ठेवतीये, फक्त 2 मिनिटं याला हलके डाग येईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. कांदा शिमला मिरची 2 मिनिटं फ्राय केले, तेलातनं निथळून काढून घेऊया आणि याच तेलात फोडणी करू. तेलामध्ये घालूया जिरं. जिरं मस्त फुललं, मग घालूया हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट आणि मंद आचेवर परतूया. आलं लसूण परतलं, आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदाही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा असा मस्त 2-3 मिनिटं परतला. आता यामध्ये मसाले घालू, हळद आणि मिरची पावडर. दुसरा कोणताच मसाला घालायचा नाही, कारण आपण जो मसाला तयार केला त्यात बरंच काही घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालूया.
आणि याला 2 मिनटं परतूया. याला मस्त परतून घेतलं. आता यामध्ये घालूया टोमॅटोची प्युरी. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे किंवा कमी करा आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्या. तर टोमॅटो प्युरी घालून मस्त परतलं, रंग बघा मस्त आलाय, तेलही छान सुटलंय. आता यामध्ये घालूया तयार केलेला व्हेज कोल्हापुरी मसाला किंवा व्हेज कोल्हापुरी ग्रेव्ही. तर यालाही असं छान तेल सुटेपर्यंत परतूया 2-3 मिनटं. तर इथं आपण जी व्हेज कोल्हापुरीची ग्रेव्ही बघतोय किंवा भाजी बघतोय ती साधारण 4 ते 5 लोकांना पुरेल इतकी आहे. तर पेस्ट घालून याला मस्त परतून घेतलंय. हे बघा अशी ग्रेव्ही झालेली आहे. आपल्याला फार पातळ ग्रेव्ही नकोच आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालतेय, साधारण एक अर्धी पाऊण वाटी पाणी घातलं असेल. याला मिक्स करूया. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीपुरतं. साधारण 1 चमचा मीठ घातलं, याला मिक्स करून घेऊ, मिनिटभर शिजू. मीठ घालून याला 1 मिनिट छान असं मिसळून घेतलं. आता यामध्ये घालूया आपण परतून घेतलेलं पनीर, शिमला मिरची, कांद्याच्या पाकळ्या आणि उकळून घेतलेल्या भाज्या. आहे ना सोपं? फक्त एक लक्षात घ्या बरं का, भाज्या आपल्याला चिरताना सगळ्या एकसारख्या चिरा, म्हणजे फ्लॉवर लवकर शिजतो तर थोडी मोठी फुलं ठेवायची आणि फरसबी गाजर चिरायला एकसारखा वेळ लागतो आणि फ्लॉवरपेक्षा ते उशिरा शिजतात, त्यामुळे थोडंसं बारीक चिरायचं. भाज्या घातल्या, याला चांगलं मिक्स करूया. व्हेज कोल्हापुरी खूप जास्त पातळ नसते, त्यामुळं खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं ग्रेव्ही ग्रेव्हीच ठेवायची. यामध्ये आपण सगळं घातलंय, याला आपण चांगलं मिक्स केलं. यावर ठेवायचं झाकण, गॅस करायचा कमी आणि मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं शिजून देऊ. मध्ये एकदा हलवून घेऊ. 4-5 मिनिटं मंद आचेवर ठेवलं होतं, मध्ये मध्ये एकदा हलवून घेतलं आणि हे घ्या, आपली ही मस्त अशी व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. मस्त दिसतीये ना? यामध्ये फक्त आपल्याला घालायचं आहे थोडंसं बटर, ते पण एकदम शेवटी. चिरलेली कोथिंबीर. गॅस करूया बंद, याला मिक्स करू आणि चमचमीत अशी व्हेज कोल्हापुरी सर्व करू. तर ही कशासोबत खाऊ शकता? आपली नेहमीची चपाती त्याच्यासोबत छान लागते, त्याचबरोबर फुलके करू शकता, बटर रोटी करू शकता, नान करू शकता. या सगळ्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, बघून घ्या. आणि चमचमीत व्हेज कोल्हापुरी केली तर त्याच्यासोबत सर्व करा. तर मिक्स व्हेज आणि व्हेज कोल्हापुरीमधला फरक तर तुम्हाला समजला असेल. मिक्स व्हेजमध्ये खरं तर गरम मसाल्याचा वापर होतो. भाज्या अगदी अशा उकळून घेतात, पनीर वगैरे सगळं. फक्त मिक्स व्हेज भाजी करताना त्यामध्ये गरम मसाला, किचन किंग मसाला किंवा कोणताही पनीर मसाला घातला जातो. पण व्हेज कोल्हापुरी करताना फक्त मिरची पावडर आपण घालतो, हळद घालतो आणि बाकी जो काही मसाला असतो तो आपण तयार केला ना तसा केला जातो. त्यामुळे जरी दिसायला सारख्या असल्या ना तरीसुद्धा या भाज्या चवीला खूप वेगळ्या लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. काही शंका असेल तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.